shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तांडेल जिथे पत्त्यावर असतो त्या ठिकाणी ACP Gaikwad आणि भूमीची गाडी येते आणि त्यानंतर सगळेजण गाडीतून उतरतात आणि त्याच वेळेला आता तांडेलला कसं पकडायचं याचा ट्रॅप ACP Gaikwad रचत असताना भूमी म्हणते की इथेच तो आहे. त्याच वेळेला गायकवाड म्हणतात की हो, तुम्ही जो ॲड्रेस दिला आहे आणि जो काही मला नंबर दिला ना त्याच्यावरून मला तरी कळतं आहे की हा इथेच आहे म्हणून आता याला शोधलं पाहिजे. आकाश म्हणतो की सर, मी पण तुमच्याबरोबर येतो. तेव्हा सर म्हणतात की नको, तुमच्या जीवाला धोका असू शकतो, प्लीज रिस्क घेऊया नको, त्यापेक्षा तुम्ही इथेच थांबा, आम्ही बघतो, आम्ही व्यवस्थित काय ते त्याला शोधतो. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की सर पण भूमी म्हणते की मी येते तुमच्याबरोबर, कसं आहे ना तांडेलला मी समोरून बघितलं आहे म्हणून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, मी पटकन सांगू शकते की तांडेल कोण आहे ते. त्याच वेळेला आता ACP Gaikwad म्हणतात की हो, तुमचंही बरोबरच आहे, तुम्हाला माहिती आहे तांडेल कुठे आहे तर तुम्ही सांगू शकताय बरोबर त्या. तेव्हा आता आकाश म्हणतो की भूमी प्लीज तू रिस्क जास्त घेऊ नको. तेव्हा आकाशला ती म्हणते की काळजी करू नकोस, तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम आहे म्हणूनच आम्ही शोधतो. आकाश आणि प्रशांत बाहेरच उभे राहतात आणि भूमी आणि ACP आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेला आता ACP Gaikwad व त्याचबरोबर त्यांची सगळी माणसं ही तांडेलच्या शोधामध्ये असतात आणि चारी बाजूने तांडेलला शोधण्याचा ती प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आता तिथे खूपच अंधार असतो, भूमीच्या हातातही टॉर्च दिलेली असते आणि भूमी चारी बाजूने तांडेलचा शोध घेत असते. त्याच वेळेला आता तिला खाली काहीतरी पायाला लागतं आणि ती खूप दचकते. तिच्या आवाजाने सगळेजण येतात आणि आता पोलिसांना तांडेलची डेड बॉडी सापडते आणि लगेच ACP Gaikwad म्हणतात की याचे फोटो काढून घ्या डेड बॉडीचे आणि पोस्टमार्टमला पाठवा. त्याच वेळेला आता ACP Gaikwad हे भूमीला म्हणतात की मॅडम तुम्ही बाहेर चला. आकाश गाडी घेऊन वाट बघत असतो, तो म्हणतो की अजून हे आले कसे नाहीत आणि सगळेजण आल्यावर आकाश बाहेर येतो आणि त्याच वेळेला ACP म्हणतात की आकाश, मिस्टर आकाश, ॲक्च्युली तांडेल आम्हाला सापडला पण तो जिवंत नाही, त्याची डेड बॉडी. तेव्हा आकाश म्हणतो की काय, तांडेल मेलाय? कसा काय मेलाय तो? तो मेला तर त्याच्याकडून आपल्याला सत्य कसं कळणार, कसं कळणार की कोणी काय केलंय ते, कोणी मर्डर केलाय ते काही समजलंय का? त्याच वेळेला ACP Gaikwad म्हणतात की हो मिस्टर आकाश, तुम्ही शांत व्हा, अजिबात काळजी करू नका, जरीही तांडेलला मारलेलं असलं तरीही त्याला कोणी मारलंय आणि हे सगळं आम्ही शोधून काढूच. त्याच वेळेला आता भूमी ही खूप घाबरलेली असते. नंतर घरी आल्यानंतर सगळेजण भूमी आणि आकाशवर खूप चिडलेले असतात, घरात तणावाचं वातावरण असतं. त्यानंतर आता आजी म्हणते की अरे आकाश, तू इतक्या पहाटे निघून गेलास, काय वाटेल हे कळलं नाही का तुला? अरे किती त्रास होत होता आम्हाला, दिवसभर नुसती धाकधूक होती जीवाची, तुम्ही तुमचा जीव धोक्यात टाकून हे सगळं करण्याची काय गरज होती? अरे आणि या अवस्थेत अवस्था बघितलीस का तुझी काय, तुला तुझ्या पायावर उभं राहता येत नाही आणि तू त्या तांडेलला पकडायला निघाला होतास. तुला जर काही झालंच असतं तर मी वर जाऊन तुझ्या आईबाबांना काय तोंड दाखवलं असतं, काय उत्तर दिलं असतं मी, असं सगळं आजी ओरडून म्हणत असते. त्याच वेळेला तो म्हणतो की आजी हो शांत हो, मला कळतंय, पण त्या तांडेलला शोधणंही माझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं होतं असं आकाश म्हणतो. त्यानंतर राजा काका म्हणतायत की हो आकाश, तू चुकलाय, तू खूप चुकलाय.
तुला कळलं हवं होतं की इतका सगळं त्रास करून तू काय करतोयस ते. अरे आमच्या जीवाची काय हालमेल होत असेल हे तुला कळतंय का? नंतर रागिणीचाही चेहरा पडलेला असतो. रागिणी म्हणते की हो आकाश, खरंच तुम्ही इतकं मोठं पाऊल उचललंस याची जराशी कल्पनाही तुम्हाला कोणाला द्यावीशी वाटली नाही का? आणि आम्ही सगळे इतके परके झालो आहोत का तुझ्यासाठी, जे की तू न सांगता असा निघून गेलास, जराही कोणालाही कल्पना दिली नाहीस. आणि तो तांडेल खतरनाक माणूस आहे, त्याने जर तुमच्या जीवाचं बरं वाईट काही केलं असतं तर काय झालं असतं? असं सगळं रागिणीही बोलत असते. त्यानंतर भूमी म्हणते की ॲक्च्युली मी त्याच्यासोबत गेले होते. पौर्णिमा म्हणते की हो, तूच गेली होतीस त्याच्यासोबत आणि तुझाच हा प्लॅन असणार आहे, मला माहिती आहे. हा आगाऊपणा तूच केलास भूमिताई, कशाला भाऊजींना घेऊन जायचं? तेव्हा आकाश चिडून म्हणतो की एक मिनिट पौर्णिमा, प्लीज भूमीला काही बोलू नकोस. हा सगळा प्लॅन हा माझाच होता आणि फक्त एक्झिक्यूट मी केला, भूमीने फक्त माझी या सगळ्यात साथ दिली आहे, that's it. Please भूमीला काहीही बोलू नकोस याच्यात, तिने अगोदर खूप मोठी रिस्क घेतली आहे. असं म्हणून आता तिथे पौर्णिमाला आकाश गप्प करून टाकतो. आणि त्यानंतर आकाश म्हणतो की हो मला माहिती आहे माझं चुकलं आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना त्या तांडेलने बोट ब्लास्ट घडवून आणला आहे आणि त्या सगळ्यामध्ये माझी किती मोठी वाट लागली आहे, ते माझं किती नुकसान केलं आहे त्याने तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे ना, मग तुम्ही असे का बोलताय? म्हणजेच त्याला उद्देशून म्हणायचं असतं की भूमी ही सगळं विसरली आहे त्या बोट ब्लास्टमुळेच. आकाशकडे आता भूमी बघू लागते आणि त्याला सांत्वन करण्याचा प्रयत्न करू लागते. तो म्हणतो की आम्ही या सगळ्यामधून वाचलो पण याचा खूप मोठा त्रास झाला आहे. त्यानंतर आता आकाश असं म्हटल्यावर सगळेजणं म्हणतात की हो हे सगळं चुकलं आहे तुझं, पण तरीही त्या तांडेलला शोधणं इतकं गरजेचं नव्हतं, पोलीस त्यांचा तपास करत होते ना. तेव्हा आकाश म्हणतो की हो पोलीस त्याचा तपास करतच आहेत, आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचलोच होतो, पण दुर्दैवाने तो तांडेल मेला, तो तांडेल आता तिथे जिवंत नाही. हे ऐकल्यानंतर अभिजितला देखील फार मोठा धक्का बसतो की तांडेल कसा काय मरू शकतो. नंतर आकाश म्हणतो की मला एकच कळत नाही की आम्ही दरवेळेला त्यापर्यंत पोचतो आणि ते सगळं कसं काय निसटतं. तर रागिणीही ते सगळं ऐकत असते. आकाश म्हणतो की आम्ही पोचलोच होतो तांडेलपर्यंत, सगळी सेटिंग बरोबर झाली होती. तेव्हा मग भूमी हात जोडून म्हणते की माफ करा, खरं तर मी पण तुम्हा सगळ्यांची माफी मागते, मीही आकाशबरोबर गेले होते, कुठे ना कुठेतरी मी पण या सगळ्याचा जबाबदार आहेतच, म्हणूनच मी पण माफी मागते. त्याच वेळेला आता रागिणी म्हणते की भूमी खरं तर तुम्ही दोघंही चुकले आहात. तेव्हा आकाश म्हणतो की ती आता माफी मागत आहे ना. तेव्हा रागिणी म्हणते की भूमी तुला समजायला हवं होतं, आकाशची अशी परिस्थिती असताना तू त्याला का घेऊन गेलीस? त्यानंतर आजी म्हणते की हे बघ आकाश, इथून पुढे लक्षात ठेव, इथून पुढे कोणालाही काहीही न सांगता कुठेही जायचं नाही. माझा विचार कर, माझ्या जीवाचा विचार कर, माझे थोडेसेच दिवस राहिलेत, असा त्रास अजिबात द्यायचा नाही. नंतर आता पुढे काका म्हणू लागतो की चला आता सगळ्यांनी गप्प व्हा, आता सगळेजण त्या सगळ्या वातावरणातून बाहेर या.
उद्या काय आहे ते तुम्हा सगळ्यांना माहीत आहे ना? उद्या आपल्या रागिणीचा 50वा वाढदिवस आहे, त्याचा विचार करा. त्याच वेळेला मानसी म्हणते की आईचा वाढदिवस म्हणजे या सगळ्यावरचा टेन्शनचा उताराच आहे जणू. तेव्हा भूमी म्हणते की हो, आपण धमाल करूया, मी सगळी तयारी करेन. आणि त्यानंतर मग आता अथर्व म्हणतो की मग काय सवाल, आईचा बड्डे आहे, मी डेकोरेशनचं बघतो. मानसी म्हणते की हो, तो डेकोरेशनचं बघ, बाकी आम्ही सगळं बघतो. वेदांगी म्हणते की सगळी धमाल मस्ती करूया, उद्याचा काय प्रोग्राम आहे? तेव्हा आजी म्हणते की सकाळी उठल्यावर तिचं औक्षण, नंतर मग काय मजा मस्ती, केक कटिंग. आता तितक्यातच मजा चालू असताना आतमध्ये ती येते. रागिणी आल्यावर एकदम हात वर करून डान्स करत म्हणते की चला प्रॉब्लेम सॉल्व. आता लगेच आतमध्ये येऊन ती तांडेलला कॉल लावून म्हणते की तांडेल, एक काम करायचं, पोलिसांना आणि भूमी आकाशला असंच वाटतंय की तू मेला आहेस. आता एक काम कर, लवकरात लवकर तुझे तिकीट्स पाठवते, इथून निघायचं, एअरपोर्टला जायचं आणि देशाच्या बाहेर निघायचं, मी सांगेपर्यंत देशामध्ये यायचं नाही, समजलं ना? तेव्हा तो म्हणतो की हो मॅडम, तुम्ही म्हणताय तसंच होईल. आणि आता ती खुश होऊन म्हणते की पोलिसांना वाटतंय की तांडेल गेला आणि रागिणी पटवर्धनची बोट ब्लास्टमधून निर्दोष सुटता आणि मॅटर क्लोज. नंतर सगळेजण सकाळची वाट बघतात. सकाळी रागिणी येत असताना राजा काका तिच्या समोरून येत असतो आणि म्हणतो की या या या, आपल्या रागिणी, पूजनीय रागिणी आलेले आहेत. आता ती आल्याबरोबर सगळेजण तिच्यासाठी बड्डे बोलून टाळ्या वाजवू लागतात आणि हॅपी बर्थडे विश करत सगळेजण तिला बोलवतात आणि तिच्यासाठी छान अशी चेअर तयार करून ठेवलेली असते. तिथे रागिणीला तो बसायला सांगतो. रागिणी बसते आणि सगळेजण तिच्यासाठी अगदी जोरजोरामध्ये टाळ्या वाजवत असतात. सगळेजण तिच्यासाठी गिफ्ट घेऊन तयार असतात आणि त्याचवेळेला भूमी तिथे नसते, भूमीची नजर तिथे नसते म्हणून आकाशही तिला शोधत असतो. मग आता इथे आजी तिचे औक्षण करते आणि त्यानंतर तिला गिफ्ट देते वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून. तेव्हा सोन्याच्या बांगड्या पाहिल्यावर रागिणी म्हणते की आई कशाला गं इतकं महागडं गिफ्ट? तेव्हा ती म्हणते की काही नाही गं सोन्या, तुझ्यासाठी, आणि तुला आवडल्यात का? तेव्हा ती म्हणते की खरंच खूप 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 सुंदर आणि सुरेख आहेत, मला खूप आवडल्या. आणि असं म्हणून नमस्कार करते म्हणून ती आजीच्या पाया पडते. आणि त्यानंतर राजा काका येतो. आता राजा काका आल्यानंतर तो म्हणतो की रागिणी प्रिय पत्नीस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ते गुलाबाचं फूल तिच्यासमोर धरतात आणि गुलाबाचं फूल पाहिल्यानंतर आकाश म्हणतो की वा वा राजा काका एकच नंबर. आणि तेव्हा ती म्हणते की बस गुलाबाचं फुलच का? तेव्हा राजा काका हा तिला सेट दाखवतो आणि म्हणतो की हे बघ, अहो मॅडम तुमच्यासाठी आणखी एक आहे गिफ्ट. आणि तो तिला गिफ्ट देतो आणि ते पाहिल्यावर रागिणी खुशच होते आणि सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. आणि त्याचबरोबर राजा काका तिला ते गिफ्ट दाखवतो आणि ते पाहिल्यावर वेदांगी म्हणते की वाव, खूपच सुंदर आहे मावशी. आणि त्यानंतर राजा काका तिला ते देतो. थोड्याच वेळामध्ये आता अभिजित आणि पौर्णिमा तिकडे येतात आणि पौर्णिमा अभिजित तिला गिफ्ट देतात. त्यानंतर मानसी अथर्व देऊन तिच्या पाया पडतात. थोड्या वेळाने वेदांगी येते आणि वेदांगी म्हणते की मावशी, wish you many many happy returns of the day आणि ती देखील त्याला गिफ्ट देते. आता आकाश, तुझं गिफ्ट असं रागिनी विचारते तेव्हा रागिनीला तो म्हणतो की माझं गिफ्ट मी आणि भूमी एकत्र देणार आहोत. आणि हे ऐकल्यावर वेदांगीचा चेहऱ्यावरचा रंग उडतो. तितक्यात भूमी बाहेरून येते तेव्हा सगळ्या जणांना विचार पडतो की भूमी इतक्या सकाळी सकाळी बाहेरून कुठून आली आहे. तेव्हा भूमी येऊन म्हणते की मला माहीत होतं की रागिनी मॅडमचा 50वा वाढदिवस आहे म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट घेतलं पाहिजे आणि ते स्पेशल गिफ्ट आणण्यासाठी म्हणून मी बाहेर गेले होते असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला लगेच रागिनीला विचार पडतो की भूमी असं कोणतं गिफ्ट आणण्यासाठी गेली होती. भूमी म्हणते की मॅडमच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेशियस आणि स्पेशल गिफ्ट आहे आणि ज्या व्यक्तीमुळे त्यांना इतका त्रास झाला ती व्यक्ती आता त्यांच्या समोर येणार आहे. असं म्हटल्यावर आता तिथून समोरून कोण येतंय याच्याकडे सगळे वाट बघत असतात. तेवढ्यात ACP Gaikwad, त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे त्यांच्या ताब्यात असलेला तांडेल असे सगळेजण समोर येतात. त्यांना पाहिल्यावर रागिनीची हवाच जाते. आता तांडेलला ACPने पकडून आणलेलं असतं. त्याला पाहिल्यावर रागिनी ही प्रचंड घाबरते. तांडेलची कॉलर धरून ACP Gaikwad सगळ्यांसमोर हजर करतात. अभिजितही आता प्रचंड घाबरतो. सगळा गेम आता पलटी झालेला असतो. सगळेजण चिडलेले असतात. वेदांगी बघत असते आणि म्हणते की हे नेमकं सगळं काय चालू आहे, मला काहीच कळत नाही. रागिनीला तर हार्ट अटॅक येण्याचंच बाकी असतं. ती तर खूपच घाबरलेली असते. आकाशला आता समजतं की हा तांडेल जिवंत आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण तांडेलकडे बघत असतात. ACP Gaikwad म्हणतात की हा आहे बाळा तांडेल. आता राजा काका म्हणतो की अच्छा, हा बाळा तांडेल आहे का? तेव्हा तो म्हणतो की हो, माझं नाव बाला तांडेल. आणि त्याला पाहिल्यावर आता अभिजित घाबरतो. अभिजितच्या लक्षात येतं की रागिनी आणि मी आता मेलो. भूमी म्हणते की याला सगळ्यांसमोर हजर करायचं होतं म्हणूनच मी इतक्या सकाळी सकाळी गेले होते, बस बाकी काहीही नाही. तेव्हा सगळेजण विचारतात की हा तर मेला होता ना? तेव्हा भूमी म्हणते की नाही, हा मेला नव्हता. याने याच्या एका सहकाऱ्याला टीममधल्याला मारून तिथे टाकलं होतं. स्वतःची टोपी आणि कपडे त्याला घातले आणि आम्हाला असं भासवलं की तो मेलाय, पण त्यावेळेला तो मेला नव्हता. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. ACP Gaikwad म्हणतात की नशीब त्यावेळेला समयसूचकता दाखवून भूमी मॅडमने माझ्याकडून त्याचा फोटो मागितला. मी डेड बॉडीची फोटो काढल्यावर भूमी मॅडमने मला सांगितलं की हा तर तांडेल नाही, हा तर दुसराच कोणीतरी आहे, म्हणून ते सत्य उलगडलं. त्याच वेळेला आता पोलिसांच्या लक्षात येतं की तांडेल तर हा नाही आहे. म्हणूनच पोलीस म्हणजेच ACP Gaikwad त्याच्या माणसांना स्टेशनच्या दिशेने पाठवतो. ते माणसं सांगतात की स्टेशनच्या दिशेनेच हा व्यक्ती गेलेला आहे आणि तो रिक्षात बसून गेला आहे. तेव्हा पोलीस त्याच्या पाठलागासाठी जातात आणि भूमीने फोटो बघितल्यानंतर तिला सगळं स्पष्ट कळतं की हाच बाळा तांडेल आहे. आणि त्याच वेळेला पोलीस त्याला पकडतात. तो एअरपोर्टच्या दिशेने जाताना 10 मिनिट अगोदर पोलीस त्याला पकडतात आणि त्यानंतर पोलिसांनी पकडल्यानंतर बाळा तांडेलला पोलिसांच्या ताब्यात घेतलं जातं आणि नंतर भूमीला सकाळी पोलिसांनी बोलवलेलं असतं त्याच बाळा तांडेलची ओळख पटण्यासाठी म्हणून. आणि त्यानंतर पोलीस भूमीचे आभार देखील मानतात की तुम्ही या सगळ्या प्रकरणात समयसूचकता दाखवल्यामुळे आज बाळा तांडेल हा आम्ही पकडलोय, इतका खतरनाक गुन्हेगार आज आमच्या ताब्यात आहे फक्त भूमी मॅडममुळे, असं ACP Gaikwad आता सगळ्यांसमोर बोलून दाखवतात. आणि असं बोलल्यानंतर इथे रागिणीची हवा टाईट होऊन जाते. भूमी म्हणते की याने आम्हाला फसवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, त्याने त्याच्या एका माणसाला मारलं आमच्यासाठी, पण नाही, शेवटी गुन्हेगार हा सापडतोच आणि तो सापडलाय. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश खूपच चिडतो. आकाश म्हणतो की तू असं का केलंस, त्या बोट ब्लास्टमध्ये आम्हाला मारण्याचा प्रयत्न का केलास? तेव्हा त्याचा पाय दुखतो, तो उठण्याचा प्रयत्न करत असताना त्याला त्रास होतो. तेव्हा भूमी म्हणते की आकाश प्लीज त्रास करून घेऊ नको, शांत हो. तेव्हा लगेच तो म्हणतो की कसा शांत हो मी, काय रे बाळा तांडेल, का केलंस तू असं, का बोट ब्लास्ट घडवून आणलास, अरे आमचं नशीब बलवत्तर होतो म्हणून आम्ही वाचलो. तेव्हा भूमी बघून म्हणते की काय आम्ही म्हणजे, तेव्हा आकाश म्हणतो की आम्ही म्हणजे मी आणि माझे सहकारी. त्यानंतर आता पुढे कोणी केलं विचारण्यासाठी पुढच्या भागात पोलीस आता त्याला मारत असतात. तितक्यातच तो म्हणतो की या साहेबांनी मला सांगितलं आणि तो राजा काकाकडे बोट दाखवतो. आता राजा काकाला समोर केल्यानंतर सगळ्या जणांना जबरदस्त धक्का बसतो. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.